सकाळी थोडे लवकर उठले होते तर बाहेर छान असं धुकं वगैरे पण पडलेलं होतं. तर म्हटलं चला आज सकाळी थोडे लवकर उठलीस तर मग मॉर्निंग वॉकला पण जाऊया आणि येताना छान फ्रेश भाजी वगैरे पण घेऊन येऊया. तर आता मी सहा सव्वा सहाच्या दरम्यान उठले होते तरी मला ते भरपूर लवकर वाटत होतं. पण हे जे भाजी वगैरे विकणारे काका असतात ना, हे लिटरली तीन साडेतीन वाजल्यापासून उठलेले असतात. तर यांची किती कमाल असेल म्हटलं, कारण एका दिवसाचं नाही, यांचं रोजचं असतं हे. तर म्हटलं चला असो, यांच्याकडून फ्रेश भाजी वगैरे पण घेतल्या आणि मला छान नाश्त्यामध्ये खमंग कांदे पोहे बनवायचे होते. पण हे जे पावभाजीचं ताट तुम्ही बघताय हे मी नाही बनवलेलं, तर आमचे जे ओनर आहे ना त्यांच्याकडून छान नाश्त्याची प्लेट आली होती. तर माझ्या हातचे कांदे पोहे आणि छान पावभाजीचा असा नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो आमच्या आईंना सोडायला बसस्टॉपवरती, कारण त्यांना गावाला जायचं होतं. आणि त्या मला बोलल्या की म्हणजे मी पहिले जाते आणि मग तुम्हाला जशा सुट्ट्या वगैरे लागतील तेव्हा तुम्ही मागून या, कारण दिवाळीसाठी आम्हाला पण घरी जायचं आहे. तर त्यांना बसमध्ये बसवलं आणि आम्ही निघालो डीमार्टला जायला. सायू तर गाडीतच झोपून गेली होती आणि डीमार्टला पोहोचल्यावर काय विचारता, प्रचंड प्रमाणात गर्दी होती. म्हणजे लिटरली ट्रॉली मिळालाच आम्हाला ना दहा पंधरा मिनिट तिथे वेट करावा लागला. आणि इथून दोन पावलं जरी समोर ट्रॉली सरकवायची असेल ना तर भरपूर पाच पाच दहा दहा मिनिट लागायचे. पण या दिवसामध्ये तिथे ना भरपूर काही डिस्काउंट रेटमध्ये मिळतं आणि स्वस्तसुद्धा असतं. तर आता काय काय घेतलं हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. पण माझ्यासोबतच माझ्या लेकीलासुद्धा डीमार्टचे चीज पॉपकॉर्न खूप जास्त आवडतात. असा काहीसा आजचा दिवस होता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.